नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुंबईचे माजी उपमहापौर बाबुभाई भावनजी यांचा गावाच्या सीमेवर असलेल्या महाराजा खेंडार सागर धरणाच्या ओव्हरफ्लोचे पाणी 32 किलोमीटर लांब वाहणाऱ्या भुकी नदीद्वारे मुद्रा समुद्रात जाते. त्यावर धरण खोल करणे, नदीतील जुने चेकडॅम वने रस्ते पायावाटा दुरुस्त करणे, तसेच नवीन चेकडॅम आणि रस्ते पायावाटा बांधणे, खेंडार सागर धरणाच्या ओव्हरफ्लोचं पाणी करजरा धरणात वळवण्यासाठी नवीन लाईन टाकणे, दोन्ही काठांवर नवीन रस्ते, रिव्हर फ्रंट तयार करणे, वृक्षारोपण व वॉटर हार्वेस्टिंग यांसारख्या विविध कामांचं भूमिपूजन गुजरात कच्छ गांधीधाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉल येथे भारतीय सरकारचे जलसंवर्धन मंत्री श्री CR Patil यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी वांकी गावचे आणि मुंबईचे माजी उपमहापौर आणि भाजपाचे वरिष्ठ हिंदुत्ववादी नेता श्री बाबुभाई भावनजी तसेच गावचे सरपंच श्री भरतसिंह जाडेजा यांनी CR पाटीलना पगडी घालून, शाल ओढून आणि तलवार देऊन सन्मान करण्यात आलाय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.